कोगनोळीत होम मिनिस्टर स्पर्धेत महिलांचा उत्साह, आरती पाटील ठरल्या पैठणीच्या मानकरी. कोगनोळी कोगनोळी येथे पी अँड पी ग्रुपतर्फे आयोजित करण्यात आलेल्या होम मिनिस्टर स्पर्धेला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या स्पर्धेत आपल्या कलागुणांचे दमदार प्रदर्शन करत सौ. आरती राजकुमार पाटील यांनी विजेतेपद पटकावत पैठणी आणि फ्रीज जिंकला. महिलांना केवळ घरापुरते मर्यादित न ठेवता त्यांच्या व्यक्तिमत्वाला, विचारांना आणि कलागुणांना एक हक्काचं व्यासपीठ मिळावं या उद्देशानं या स्पर्धेचं आयोजन केल्याचं संयोजिका स्नेहल कापसे यांनी सांगितलं. या स्पर्धेचं उद्घाटन आशाराणी पाटील आणि स्नेहल कापसे यांच्या हस्ते झालं. सुप्रसिद्ध निवेदक राजू माने यांनी आपल्या खास शैलीत सूत्रसंचालन करत कार्यक्रमात अधिक रंगत आणली. स्पर्धेत सौ. आरती पाटील यांनी प्रथम क्रमांक पटकावत पैठणी आणि फ्रीज जिंकला, तर वर्षा सचिन जाधव यांनी द्वितीय क्रमांक मिळवत L C D T V जिंकला. तृतीय क्रमांक विजेत्या अरुणा अर्जुन कोकणे यांना शिलाई मशीन देऊन गौरवण्यात आलं. याव्यतिरिक्त अमृता प्रीतम पाटील आणि प्रांजल कर्नुरे यांनाही उत्तेजनार्थ बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रियम पाटील, अभिजित अक्कोळे, परेश शिंगे, प्रीतम पाटील आणि पंकज पाटील उपस्थित होते. त्यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षिसे प्रदान करण्यात आली.
तो परिवार, ते व्यक्तिमत्व आज आपल्या स्टेजवर दिसते, मंचावर दिसते. आणि तोही प्रायोजक अर्थात आपल्याला या बक्षीस स्वरूपात मिळालेला आहे. माऊलींचा मान सन्मान ठेवण्यासाठी मदत केलेली आहे, त्या परिवाराचा सन्मान होत आहे कैलासवासी बाबुराव पाटील यांच्या स्मरणात. त्यांचेही मनापासून आभार, या सोहळ्याच्या निमित्तानं आम्हाला मदत केल्याबद्दल, सहकार्य केल्याबद्दल त्यांचेही मनापासून स्वागत, आभार. शिलाई मशीन हे तिसऱ्या
समोर समोर बघा.
आणि याच रक्ताचा वसा आणि वारसा दिलेल्या विनंतीला आपण मान दिल्याबद्दल परिवाराचा वसा खांद्याला खांदा लावून जी काम करते आहे, याच परिवारातला वसा आणि वारसा लाभलेला, अर्थात पाटील परिवारातलं आदरणीय वीरकुमार साहेब यांच्या परिवारात सुंदर असा खेळ. चला खेळलं पाहिजे फास्ट. टाळ्या टाळ्या वाजल्या पाहिजेत, टाळ्या वाजल्या पाहिजेत, टाळ्या टाळ्या वाजल्या पाहिजेत. मी वरून बघतोय,
शांताबाई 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 शांताबाई, रूपाची खान दिसती छान, लाखात छान, नजरेचा बाण तीर कमान मारिती चक्रा, तुझा गणकरा इकडून तिकडून.
मी वरून बघतोय. नाचलं पाहिजे.
तेरा ये जलवा माहीमचा हलवा, जीवाचा कालवा, मनाला बोलवा, मामाला बोलवा, कालवा हलवा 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 कालवा हलवा.
चला वरण बघतोय मी. फास्ट. ज्या नाचत नाही त्यांना मी बाहेर काढणार.
शांताबाई.
चला नाच कसंही टाळ्या जरा जोरात टाळ्या वाजत राहू देत. टाळ्या जोरात वाजल्या
सोंग लुक लुक नागा देवा.
क्या बात है.
वनवा जिव्हारी धुमसल रायाची रातभर आता नवा.
फैजल
नाड नट खट नट खट अवखळ तोऱ्याची धरणी ताठे नखऱ्याचे अशी लचकत मुरडत झुलवत आले मी नाजूक छम छम घुंगराची.
चॉकलेट चालू ठेवा. चला लवकर.
बाण नजरात घेऊन अवतरले सुंदरा.
उचललेल्या दोघींची निवड. क्या बात है.
रात रंगी रती रंगुनी साज शिणगार
चला लवकर, गाणं बंद झाल्यानंतर.
सूर तालात मी रंगुनी चंद्रा.
चला, गाणं बंद झाल्यानंतर करायचं आहे. अभि जागा सोडायची नाही आहे त्या ठिकाणी उचलून धरायचं. थांबा, आम्ही बघणार बघणार कोण कोण उचलले त्या बघणार. टाळ्या जोरात टाळ्या वाजल्या पाहिजेत. मी बघायला लागलोय कोण कोण वाजलेत. बस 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 बस. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात तळ्यात. नंतर उडी मारणार आहे. मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. अगं तुझं तू खेळ ग, तिचं ती काय करायचं बघती. तळ्यात मळ्यात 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 तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात. जरा सरका, जरा सरका. मळ्यात तळ्यात तळ्यात. कोण कोण आल्या? चला चला लवकर, चला लवकर. ग्लास ह्याच्यातच पडले पाहिजे ना, बुट्टीतच. चला फास्ट फास्ट. लांबून टाकायचं नाही, जवळ आलं पाहिजे, लांबून टाकायचं नाही. चला फास्ट. नाही नाही नाही, चालणार नाही तुमचे ग्लास. नाही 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 नाही, तुमचे ग्लास येत नाही, तुमचे ग्लास येत नाही. चुकून आलं पाहिजे, चुकूनच. चला फास्ट, चला टाळ्या व्हायला पाहिजेत. चला. नाही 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 नाही, चला दुसरं घ्या. तुमचे खेळ होत नाही तर तुम्ही निम्म्यातून येत आहे, दोघे निम्म्यातून येत आहे. चला या बरोबर आहे, हा या बरोबर आहे, या लवकर. इकडे इकडे आहे.
नाही नाही नाही, इकडं टप आहे तुमचा, इकडं टप आहे. चला लवकर. व्हायला पाहिजे. डोळे उघडायचे, डोळे डोळे उघडायचे, डोळे उघडे ठेवायचे. जोरात जोरात पैदल जोरात.
आज कामवाली बाई पण नाही आली.
नाही नाही, हात लावू नका तुम्ही, हात लावायचं नाही. जोरात जोरात वहिनी, असं व्हायला पाहिजे पॉलिश. बरोबर आहे, बरोबर आहे. चला, जोरात टाळ्या व्हायला पाहिजे, टाळ्या व्हायला पाहिजे. चला लवकर, जोरात घासा लवकर. बरोबर आहे, बरोबर आहे. चला फास्ट. वहिनी, तुमचा हात हलत नाही. जोरात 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 टाळ्या व्हायला पाहिजे. जोरात. नाही नाही, तिथे बसा तुम्ही अजिबात. नाही नाही नाही, हळूहळू जोरात. ए बास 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 बास, ए बास. एकच हाताचा वापर, एकाच हाताचा वापर.
शाळेला उशीर होतोय.
चला, बरोबर आहे.
आज कामवाली बाई पण नाही आली.
चला लवकर. एकच एकच, एक एकच, एका वेळेला एकच. ज्या डोक्यात आहे त्याच मोजणार. घालते वेळी पडल्या चालणार नाही. ज्या डोक्यात प्रश्न आहे त्याच्यावर निकाल. फास्ट फास्ट फास्ट, लवकर. वेळ आहे, दोन मिनिटाचा वेळ. फिरवायच्या नाहीत वहिनी, केसात व्यवस्थित घाला, फिरवू नका. फास्ट. पहिल्या क्रमांकाची मानाची रेफ्रिजरेटर फ्रीज, दुसरा दुसरा क्रमांक एल ई डी टीव्ही आणि तिसरा क्रमांक शिलाई मशीन. मानाची बक्षिसं या खेळाच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहेत. लवकर चला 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 लवकर, वेळ संपत आली आहे, लवकर चला. चौदा टाळ्या व्हायला पाहिजे जरा. त्या वहिनीचं चौदा, हा त्या वहिनीचं चालू करतोय, लक्ष असू दे. एक दोन तीन बारा तेरा चौदा पंधरा सोळा आणि एक सतरा. फुका जोरात. फायनल खेळ, वेळेचं बंधन नाही तुम्हाला, वेळ आहे. तर जोरात जेवढं फिट फुकाल तेवढं नाणं बाहेर येते लवकर. बरोबर आहे, चला लवकर लवकर जोरात. जवळ येऊ नका कोणी. पहिला पहिला क्रमांक रेफ्रिजरेटर फ्रीज. जरा खाली बसा, तर हलवायचा नाही वहिनी. चला जोरात चला. वहिनी पॉइंट वर गेलेत, या वहिनी पॉइंट वर गेलेत. जोरात.